नमस्कार मंडळी, हिवाळा आला की गरमागरम पराठ्यांची मज्जाच काही वेगळी असते. आजचा पराठा तर फार स्पेशल आहे, कारण यामध्ये आपण बनवणार आहोत बटाटा, मटार आणि पनीर यांचा मस्त भन्नाट कॉम्बो. आता मऊ बटाटा, गोड गोड मटार आणि क्रीमयुक्त पनीर, त्यावर मसाल्यांची झणझणीत चव आणि मस्त बटर, वाह, अगदी पोट आणि मन दोघंही भरून जाणार आहे. म्हणजे कसं बघा ना, बाहेर थंडी, हा गरमागरम पराठा आणि एक कप चहा, वा काय पाहिजे अजून, भारीच ना. आणि असा हा पदार्थ लहानांपासून मोठे सगळे आवडीने खातील. चला बघूयात रेसिपी. त्यासाठी मी इथे दोन कप घेतलेला आहे गव्हाचं पीठ, त्यामध्ये मीठ टाकायचं चवीनुसार आणि टाकलेले आहेत ओवा, हातावर चुरून घ्यायच्या आणि टाकलेले आहेत. मस्त एकत्र करायचं आहे. थोडंसं तेल घालते, त्याच्यामुळे कसा आपला पराठा असा मस्त खुसखुशीत आणि मऊ असं सगळं एकत्र होतो. तर मग एक जीव पहिल्यांदा करून घेते आणि थोडं थोडं पाणी घालत असा मऊ सॉफ्ट आणि घट्ट नसलेला कणकेचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तुम्हाला जर कणिक वापरायचे नसेल, कणकेमध्ये पराठे जास्त फाटतात, तर तुम्ही मैद्याचा वापर करू शकता, पण I must say use wheat flour. आणि त्यानंतर इथे मी पाच सहा बटाटे छोटे छोटे उकडून साल काढून घेतलेले आहेत आणि अर्धी कप घेतलेले आहेत मटार. सगळं कुकरमध्ये तीन शिट्ट्या करून शिजवून घेतलेलं आहे. गार होऊ द्यायचं आणि मगच पराठे करायचे आहे, नाहीतर पराठे चिकट होतात. आता हे खूप छान शिजले गेले होते, त्यामुळे हे मी मॅशरच्या मदतीने मॅश करून घेत आहे. तुम्हाला जर इनकेस वाटतंय तुमचा बटाटा थोडासा कडक वाटतोय, नीट शिजलेला आणि असं काही वाटतंय, तर तो किसणीने किसून घेतला तरीसुद्धा चालतं. आता हिवाळा आहे म्हटल्यावर मटार खाणं तर मस्त आहे. बाजारातून आणत जा आणि असे मस्त गरमागरम पराठे फ्रेश मटारचे बनवायचे, वा. हे सगळं मी एकत्र मॅश करून घेतलेलं आहे. आता हे होतच आहे, तोपर्यंत तुम्ही चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. आणि आता घेतलेलं आहे पनीर. तर पनीरमध्ये प्रोटीन आहे आणि ज्याला कोणाला पनीर आवडत नाही ना, त्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे की पराठ्यामध्ये इन्क्लूड करायचं पनीर आणि पोटात पण जातं, प्रोटीन पण खाल्लं जातं आणि वाटत पण नाही आपण पनीर खाल्लं आहे. तर हे जे पनीर आहे ते किसून घ्यायचं, कारण चुरून घेतलं ना ते पराठ्यामध्ये उगाच बाहेर येतं, त्यापेक्षा आपलं किसून घ्यायचं आणि मिक्स करायचं आहे बटाट्यामध्ये. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे एक बारीक चिरलेला कांदा. तुम्हाला नसेल आवडत कांदा तर that's absolutely fine, don't put it, but कांद्यामुळे ना पराठ्याची चव मस्त लागते म्हणून. हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत. अर्धा चमचा टाकलेला आहे किसलेलं आलं, कोथिंबीर भरपूर आ, बारीक चिरलेली, चाट मसाला टाकायचा आहे. चाट मसाला नसेल टाकायचा तर लिंबूचा रस आणि चवीनुसार लाल तिखट टाकायचं, हळद, चमचाभर धणा पावडर, जिरा पावडर, थोडासा हिंग टाकायचा आणि मीठ. बस इतकंच. जास्त काही खूप मसाले टाकायच्या गोंधळात पडायचं नाही, कारण पराठा असा असतो ना, जेवढा तुम्ही सिंपल ठेवाल तेवढा तुमची चव म्हणजे त्या पराठ्याची चव खूप मस्त येणार आहे. आणि हाताने मस्त स्वच्छ हाताने एकजीव करून घ्यायचं आहे हे सारण. जेव्हा हे सारण छान एकजीव होतं त्यानंतर आपल्याला त्याचे बनवायचे आहे पराठे. इथं मी मीठ चेक केलं, मीठ बरोबर आहे का, नं-, नंतर उगाच नको वाटायला की मीठ कमी होतं. आता हे सगळं झालेलं आहे. आता आपण बघूया जी कणिक मळून ठेवलेली होती ती मुरलेली आहे का नाही, तर मस्त मुरलेली आहे. आणि घट्ट कणिक मळायची नाही पराठ्याला. पराठा कसा असं झटपट लाटला गेला पाहिजे. थोडंसं तेल घालून व्यवस्थित मळून घेणार आहे मी. थंडीमध्ये ना वेगवेगळे पराठे खायला इतके मस्त वाटतात. मग बटाट्याचा पराठा असेल, मटार बटाटा असेल, पनीर असेल, कॅरेट असेल, डाळीचा असेल, मुगा म-, मुळ्याचा पराठा असेल, भरपूर पराठे आहेत. तुम्ही सांगा मला, आपण सिरीज घेऊन येऊ पराठ्यांची. आणि इथे असंही मायनसमध्ये थंडी आहे, सो येस पराठा खायची मज्जाच आम्हाला येते. तर एक गोळा घेतलेला आहे साधारण लाटी आणि त्याची मी एक छोट्या आकाराची पुरीसारखी लाटून घेणार आहे सर्वात आधी. आणि एकतर तुम्ही ते दोन जाडीचे करू शकता किंवा सिंगल जाडीचे, तर मी ते सिंगलच करत आहे. आणि त्यामध्ये भरभरून असलं सारण टाकायचं आहे आणि जसं मोदकाला वाळतो तसं किंवा पुरणपोळीला पॅक करतो तसं त्या पद्धतीने आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. वरून थोडंसं पीठ भुरभुरलेलं तुम्हाला दिसत असेल तर ह्यासाठी की पराठा फाटू नाही म्हणून. तर असं पॅक करून घ्यायचा व्यवस्थित आणि लाटून घ्यायचा आहे. आता प्रत्येकाकडे पराठा हा जाड बारीक प्रत्येकाच्या घरामध्ये वेगवेगळा आवडू शकतो. तर आमच्याकडे पराठा जो आहे तो मीडियम थिक असा आवडतो, बारीक पातळ पराठा कोणालाच आवडत नाही. त्यामुळे मी जाडसर म्हणजे खूप जाड नाही खूप बारीक नाही असा मधला पराठा लाटणार आहे. सो याच्यामध्ये कांदा आहे तो थोडासा बाहेर येऊ शकतो, that's absolutely fine, no problem. आणि मस्त ज्या तुम्हाला चौकोनी लाटायचे, त्रिकोणी लाटायचे, गोल लाटायचे, जसे लाटायचे तसे पराठे लाटून घ्यायचे आहेत. तुम्हाला कोणता पराठा आवडतो कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक कॉमेंट्स करत जा. म्हणजे कसं मला पण समजतं कोणाला व्हिडिओ आवडतायत, कोणाला नाही आवडत आहे किंवा कोणाला काय वाटतंय. कमेंट्समधूनच आपण एकमेकांशी बोलू शकतो. सो येस, कमेंट्स करत जा. तर इकडे पराठा छान लाटून झालेला आहे आणि आता त्याला मी शेकून घेते.
तवा इथे ते लोखंडी तवा तापत ठेवलेला आहे. पर्पजफुली मी लोखंडीच तवा वापरते, म्हणजे जे न्यूट्रिशन्स असतं बॉडीला ते मिळतं आयरनचं. तर एका साईडने थोडासा शेकून घ्यायचा आणि त्यानंतर उलटवायचा आहे. आणि पराठा शेकताना तेल लावा, बटर लावा, तूप लावा, तुमची चॉईस आहे. मी इथं तेल लावत आहे कारण तुपाने किंवा बटरने जर शेकला तर याचा भरपूर धूर होतो आणि त्या धूरमुळे इथले फायर अलार्म वाजायला लागतात. So I don't want to take a risk, so मी तेलावर शेकून घेत आहे. अगदी थोडं थोडंच तेल लावलेलं आहे कारण त्यानंतर मला बटर लावायचं आहे खाली उतर जेव्हा आपण तव्यावरून काढू तेव्हा. सो येस, असा दोघी साईडने खरपूस खमंग पराठा मी शेकून घेते, भाजून हां शेकूनच घेते, राईट. <laughs> मला इथे फार घाई झालेली आहे, मुलं वाट बघतायत कधी देते मम्मा पराठा. म्हटलं थांबा, पहिले एक शूट होऊ द्या, एका पराठ्याचं तरी व्यवस्थित होऊ द्या. हा पहिलाच पराठा आहे, त्याचं मी व्यवस्थित फोटो वगैरे घेतला आणि बाकीचे मग झटपट त्यांना करून दिले. तर इथे पहिला पराठा बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही तो लोणच्यासोबत खा, सॉससोबत खा, दह्यासोबत खा, हिरव्या चटणीसोबत खा किंवा अगदी नुसता बटर लावून तसाच खा. लोणी असेल तर ते लोण्यासोबत खा, तूप लावून खा, मिरचीसोबत खा, पण खा, खूप छान लागतो चवीला. करून बघा, खाऊन बघा आणि मग सांगा कमेंट करून की कसा झाला, किंवा तुम्ही जर करून बघणार असाल तर तसंही कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला आतूनसुद्धा दाखवते मी तो कसा आहे. परफेक्ट झालेला आहे आणि खरंच चांगला झालेला आहे. उगाच कौतुक करायचं म्हणून नाही करत आहे मी, कारण जर नसता चांगला झाला तर ऑब्व्हियसली मी याची रेसिपीच टाकली नसती. सो येस, करून बघा ना. आणि व्हिडिओ जर आवडले असतील तर please do subscribe to my YouTube channel. Okay, bye, see you soon in the next video.